नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चिवळीची भाजी.
मस्तपैकी ही रानभाजी आहे, याची आपण भाजी बनवतोय. पीठ घालून आपण याची भाजी बनवतोय. तर हे बघा, ही रानभाजी असल्यामुळे ही कुठेही उगते, हिला असं काही स्पेसिफिक आपल्याला असं काही पेरावं लागत नाही. आणि हे बघा, ही भाजी जी आहे ही कशी निवडायची, तर हे भाजी घेतलेली आहे. तर याच्या फक्त आपल्याला अशा ह्या काड्या काड्या आपल्याला ह्या घ्यायच्या आहे, पानं पानं घ्यायची आहे, सॉरी काड्या नाही, पानं पानं आपल्याला याचे निवडायचे आहेत. आणि ही जी अशी लाल दांडी असते ही थोडी कडक असते, तर ही आपण बाजूला काढून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने आपण ही भाजी निवडून घ्यायची आहे. पुन्हा मी थोडंसं दाखवते. हे बघा, हे फक्त असं हे पानं पानं घ्यायचे या भाजीला, कारण हे लाल जे दांड्या असतात ह्या थोड्या कडक असतात, त्यामुळे आपण या भाजीचे असे पानं पानच घ्यायचे आहे. नाहीतर ती खाताना जर लाल दांड्या घेतल्या तर ते खाताना त्याची चव येत नाही आणि अशा कडक कडक लागतात, म्हणून आपण ही भाजी अशी निवडून घ्यायची. आता निवडल्यानंतर काय करायचंय, आता हिला स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी ही धुवून घेतली. यामध्ये खूप अशी माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आता ही धुवून झाले, आता आपण फोडणी तयार करूया. तर फोडणी तयार करण्यासाठी कढईमध्ये इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर या भाजीसाठी आपण पीठ पेरून भाजी करतोय. काही जण याला मो-, मोकळं बेसन सुद्धा म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि माझ्याकडे या भाजीला chivai chi bhaji म्हणतात, आणि तुमच्याकडे काय म्हणतात, त्या भाजीला काय नाव आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हे बघा, इथे तेल जरा जास्तच घ्यायचं या भाजीला, कारण आपण बेसन टाकतो तर ते असं घशाला कोरडं कोरडं होतं, त्यामुळे थोडंसं तेल आपण जास्त घ्यायचंय. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण घालायचंय. लसूण घातल्यानंतर जिरं घालायचं आहे आणि छान आपल्याला हा लसूण आणि जिरं छान तेलामध्ये परतून घ्यायचंय. हे बघा, मस्त लसूण आपला परतून झालेला आहे. आता इथे बघा, हा मी कांदा घेतलेला आहे. कांदा मी थोडासा जास्त घेतलेला आहे. तर या भाजीसाठी chivai chi bhaji आपण करतोय बेसन पे-, पेरून, तर त्या भाजीला कांदा हा थोडा जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे त्या भाजीला चव अशी छान येते, म्हणून कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचंय. आपल्याला हा कांदा छान मस्तपैकी एक मिनिटासाठी आपण हा फ्राय करून घेऊया. आता मस्तपैकी आपला हा कांदा छान फ्राय करून झालेला आहे. आता यामध्ये तिखट घालायचंय. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तिखट खाल त्याप्रमाणे. आता इथे मी तिखट थोडं दोन चमचे घातलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं हळद घालूया आणि त्याचबरोबर यामध्ये थोडासा गरम मसाला. आता हे सर्व घातल्यानंतर ही छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीला खूप असे मसाले आपल्याला वापरायचे नाहीये, अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी आपण तयार करत आहोत आणि ही भाजीला चव खूप छान येते, तुम्ही करून बघा.
आता आपले मसाले परतून झालेले आहेत. आता इथे मी chivai chi bhaji घेतलेली आहे, ती धुवून घेतलेली chivai chi bhaji आता आपण यामध्ये घालायची आहे. त्याची थोडी मोकळी मोकळी करून आपण घालायची आहे. आणि आता काय करायचंय, मस्तपैकी आहे कांद्यामध्ये आपण ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी आता ही भाजी मी मिक्स करून घेतले. आता आपण तीन ते चार मिनिटं झाकण ठेवायचंय, पण मध्ये मध्ये ही भाजी तुम्ही हलवून घ्यायची. मी मध्ये मध्ये ही हलवून घेणार आहे. हे बघा, आपण दोन ते तीन मिनिटांनंतर ही भाजी बघूया काय मस्तपैकी ही भाजी आपली शिजलेली आहे. आणि आता मस्त ही मिक्स करायची आहे. आता आपण काय करायचंय, भाजी तर आपली शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण आता थोडंसं बेसन पीठ घालून घ्यायचंय. बेसन पीठ तुम्ही तुम्हाला हवं तसं, म्हणजे खूप जास्त एका वेळेला घालू नका, थोडं थोडं करून आपण यामध्ये बेसन पीठ घालायचंय. आधी थोडं घालून बघायचं आणि बघायचं की याला बेसन पीठ अजून आवश्यकता. जास्त जर पीठ घातलं ना तर ही भाजी पिठाळ लागते, म्हणजे असं पीठ पीठ लागते खाण्यासाठी, अशी त्याला टेस्ट येत नाही मग. म्हणून थोडंसं पीठ आपण अंदाज घेऊन घेऊनच यामध्ये घालायचंय. आता ही भाजी जी आहे ना, या भाजीमध्ये खूप असं कॅल्शियम असतं आणि त्याचबरोबर आयर्न आहे, फायबर सुद्धा आहे. त्यामुळे ज्या लोकांना डायबिटीज असतो किंवा ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे त्या लोकांसाठी ही भाजी खूप अशी उपयुक्त आहे. तर हे बघा, मस्त आपण हे बेसन पीठ घालून घेतलंय. तर मी मला दोन ते तीन चमचे एक वाटी चिवळीसाठी बेसन पीठ लागलेलं आहे. खूप जास्त बेसन पीठ मी घातलेलं नाही, नाहीतर बेसन पीठ पीठ लागेल म्हणून. हे बघा, मस्त ही भाजी मिक्स करून झाली बेसन पीठ घातल्यानंतर. आता आपण यावरती पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवायचं आहे, कारण बेसन हे आपलं छान शिजलं पाहिजे, नाहीतर बेसन जर शिजलं नाही तर भाजीला खायला टेस्ट येत नाही. म्हणून आपण हे बेसन घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे आणि शिजवत असताना पुन्हा आपण हे मध्ये मध्ये हलवून घ्यायचंय. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. अजून थोडी शिजवायला हवी असं मला वाटतंय, पण आपण यामध्ये मीठच घालायचं विसरलो होतो, म्हणून मी आता यामध्ये थोडंसं आपण चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मीठ घालायला विसरू नका, जसं मी विसरले. आता पुन्हा आपण हे मीठ घातल्यानंतर भाजी छान अशी ही मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा आपण याला एक ते दोन मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे, पण मध्ये मध्ये हलवायचं आहे, कारण ही भाजी पीठ घातल्यानंतर खाली लागते थोडी. हे बघा, मस्तपैकी आपली ही chivai chi bhaji तयार झालेली आहे. तुमच्याकडे या चिवईच्या भाजीला दुसरं नाव काय आहे ते आवर्जून कमेंट्समध्ये मला सांगायचे. आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची.
खूप जास्त खूप अशी कोथिंबीर घातली ना तर भाजीला अशी छान अशी टेस्ट येते. कोथिंबीर आणि हे chivai chi bhaji आणि बेसन पीठ भारी लागतं, तुम्ही एक नंबर लागेल. तुम्ही नक्की ही भाजी करून बघा, अगदी सोपी करायला. हे बघा, मस्तपैकी आपली ही भाजी तयार झाली. अगदी पाच मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही स-, मुलांच्या डब्याला ही देऊ शकता, कारण यामध्ये भरपूर असं प्रोटीन आहे, कारण बेसन पीठ घातलंय त्यामुळे त्यात प्रोटीन आहे आणि त्याचबरोबर हेल्दी सुद्धा ही भाजी आहे आणि झटपट तयार होते. तर तुम्ही ज-, रात्रीच्या जेवणाला किंवा मुलांच्या डब्याला, ऑफिसच्या डब्याला सुद्धा ही भाजी देऊ शकता. आणि खायची कशासोबत, तर तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. आणि त्यासोबत तुम्ही चिंचे, चिंचेचं पण किंवा आपलं कैरीचं पण असतं किंवा त्याचबरोबर कढी असते, आमसूलची कढी, ताकाची कढी, यासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.